निसर्गाची अलौकिक निर्मिती असणाऱ्या मोहक नाजूक फुलांची तेवढ्याच अद्वितीय पद्धतीने केलेली रचना ही सध्या सांगलीत अनुभवास मिळत आहे. सांगलीत गुलाब पुष्प प्रदर्शन आणि पुष्परचना स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून इथल्या मनमोहक गुलाबांनी सांगलीकर मोहरले आहेत. कौशल्याने उत्पादित केलेल्या फुलांची वाहवा होताना हे पाहून शेतकऱ्यांचे चेहरेही गुलाबासारखेच खुलले आहेत. यंदा पुष्प प्रदर्शनाचं हे 46वं वर्ष आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार विशाल पाटील आणि पूजा विशाल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं आणि यावेळी हिमालयातील भगवान शंकर यांची सजावट प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण ठरलंय. याबरोबरच दिव्यांग मुलांनी तयार केलेल्या वेगवेगळ्या फुलांच्या कलाकृती या प्रदर्शनात मांडण्यात आल्या. यंदा भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. दी SANGLI रोज सोसायटी आणि मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमाने मागील 46 वर्ष विविध फुलांचं प्रदर्शन भरवण्यात येतं. फुलांचे विविध प्रकार आणि त्याची करण्यात आलेली आकर्षक मांडणी पाहण्याबरोबरच प्रदर्शनातील फुले आणि फुलांच्या सजावटीचे फोटो काढण्यासाठी गर्दी झाली आणि या प्रदर्शनातील जरबेरा, शेवंती, ग्लॅडियर, रेड बेरीज, ऑर्किड आदी फुले लक्ष वेधून घेत होती.
The SANGLI rose society आणि मराठा समाज संस्थेच्या संयुक्त विद्यमानं हे 46वं पुष्प प्रदर्शन आम्ही केलेलं आहे. तर या पुष्परचना स्पर्धा पण आम्ही यातमध्ये ठेवलेल्या आहेत. SANGLI रोज सोसायटी व मराठा समाज यांच्या संयुक्त विद्यमानं हे शनिवार दिनांक 21 आणि 22 रोजी पुष्प प्रदर्शन आणि पुष्परचना स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. हे 46वं वर्ष आहे. गुलाब पुष्प प्रदर्शनामध्ये king of the show, queen of the show, prince of the show, princess of the show आणि जनरल चॅम्पियनशिप, तसेच पुष्परचना सर्वांसाठी, फ्लोरिस्टसाठी स्पर्धा व स्पर्धेचे खास वैशिष्ट्य म्हणजे मूकबधीर आणि मतिमंद मुलांसाठी स्वतंत्र विभाग, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा उद्देश गुलाब पुष्प प्रदर्शनामध्ये आम्ही ठेवलेला आहे. उद्घाटन माननीय खासदार श्री विशालदादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले आहे. पुष्परचना स्पर्धांचा बक्षीस वितरण समारंभ प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर दिलीप पटवर्धन आणि डॉक्टर माधवी पटवर्धन यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजता आम्ही आयोजित केलेला आहे. सदर प्रदर्शन यशस्वी होण्यामागे मराठा समाजचे अध्यक्ष श्री अभिजित पाटील व कार्यकारी मंडळ आणि ऑफिस स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिवाय आमच्या सोसायटीतील अनुभवी लोकांचे मार्गदर्शन आम्हाला लाभले, म्हणून आम्ही खंबीरपणाने हा प्रोजेक्ट उभा करू शकलो आणि इथून पुढे पण त्याचा आस्वाद घ्यायला आम्ही बोलवणार आहोत.
आणि या स्पर्धांचे परीक्षण असल्यामुळं आम्ही सगळ्यांनी एकजुटीने हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे आणि दरवर्षी करतो. आणि आणखीन काही म्हणजे हा बाईट ऐकून आणखीन काही लोकांना आम्हाला सजेशन्स द्यायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही आम्हाला रोज सोसायटीच्या माध्यमातून देऊ शकता. आणि निसर्ग संवर्धन करण्यासाठी आम्ही जास्त करून हा प्रोजेक्ट घेतो की तुम्ही झाडं तोडू नका, तुम्ही पुढच्या पिढ्यांसाठी प्रॉपर्ट्या किंवा आणखीन काही जागा हे ते पैसा धनसंचय हे करण्यापेक्षा तुम्ही वृक्ष लागवड करा, नवीन झाडं लावा आणि नवीन झाडं लावून तुम्ही पुढच्या पिढीचे त्या दृष्टीनं संरक्षण करा, असा संदेश आम्ही रोज सोसायटीतर्फे देतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.